आखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने माण हिंजवडी बोडकेवाडी संपर्क कार्यालय येथे शहीद भगतसिंग, राजगुरू व सुखदेव या क्रांतिकारक यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थितीत आखिल भारतीय छावा संघटना प्रदेश महासचिव मनोज आण्णा मोरे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मच्छिंद्रभाऊ चिंचोळे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सचिन आण्णा लिमकर, पश्चिम महाराष्ट्र सचिव अनसराज माने, पुणे जिल्हा अध्यक्ष संजय भाऊ बोडके, पुणे जिल्हा अध्यक्ष रामभाऊ बिरादार विद्यार्थी आघाडी, पुणे जिल्हा अध्यक्ष व्यापारी आघाडी गणेश वाघमारे, पुणे जिल्हा अध्यक्ष गणेश मिसाळ कामगार आघाडी, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष संजय भाऊ कांबळे, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष उद्योजक आघाडी राजेश राऊत, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष दया ससले, मुळशी तालुका अध्यक्ष आण्णाप्पा खोबरे, पिंपरी चिंचवड सोशल मीडिया अध्यक्ष शुभम बिरादार, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष अल्पसंख्याक आघाडी शलीम शेख, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष गोकुल हासे कामगार आघाडी, मावळ तालुका अध्यक्ष संजय कदम, उद्योजक सुधीर यादव, महेश लष्करे, महेश माने, सुलेमान पठाण, राहुल वाडेकर, शाहरुख शेख, बालाजी सुनेवाड, ऋषी कळशे, लाला भोसले, साईनाथ सुनेवाड, उमेश हजारे, ज्ञानेश्वर आवाळे व आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय छावा संघटनेचा, क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटलांचा जय भवानी, जय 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 भवानी,
जय शिवाजी, जय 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 शिवाजी,
छत्रपती संभाजी महाराज की
जय.